श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण ह्या नवीन व्हिडिओमध्ये राहुकाळ म्हणजे काय किंवा राहुकाळ कधी सुरू होतो, घटस्थापनेचा मुहूर्त काय आहे किंवा घटस्थापना कोणत्या शुभ मुहूर्तावर करावी ही सविस्तर माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया या छानशा व्हिडिओला. नवरात्रोत्सवाचा शुभारंभ घटस्थापनेने होतो. ही घटस्थापना शुभ मुहूर्तात करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. राहू काळामध्ये घटस्थापना करणे अशुभ मानले जाते. यामागील धार्मिक, ज्योतिषशास्त्रीय व पारंपरिक कारणांचा सविस्तर माहिती आपण पाहूया. राहुकाळ म्हणजे काय? राहुकाळ हा दिवसातील एक असा विशेष काळ असतो जो ज्योतिषशास्त्रानुसार अशुभ किंवा अमंगल मानला जातो. हा काळ दररोज वेगळा असतो व हा काळ कोणत्याही शुभ कार्यासाठी वर्ज्य मानला जातो. यामध्ये नवीन कामांची सुरुवात, जसे की पूजा असेल किंवा प्रवास असेल किंवा व्यवहार असतील किंवा शुभ मंगल कार्य असेल किंवा शुभ प्रसंग असतील तर ते टाळले जातात. राहुकाळ हा एक छायाग्रह आहे ज्याचा भौतिक अस्तित्व नसलेला तो भ्रम, अडचणी, अनिष्ट परिणाम यांचा कारक मानला जातो. त्यामुळे या काळात केलेली पूजा, कार्य यांचे फळ मिळत नाही किंवा विघ्न येते असं मानलं जातं. आता आपण पाहणार आहोत घटस्थापना राहू काळामध्ये का करू नये याची सविस्तर माहिती. तर घटस्थापना ही देवीची आवाहन पूजा आहे. हे कार्य खूप शुभ मानलं जातं. राहू काळात पूजा केल्यास त्याची शुभता कमी होते असा समज आहे. घटस्थापनेचे एक विशिष्ट प्रकारची सकारात्मक ऊर्जा स्थापन केली जाते. राहू काळात ग्रहांची नकारात्मक ऊर्जा कार्यरत असल्याने हे दोन्ही परस्पर विरोधी असतात. हिंदू धर्मात पारंपरिक रीतीप्रमाणे राहू काळ टाळूनच पूजा व धार्मिक विधी केले जातात. त्याचे पालन न केल्यास अनिष्ट परिणाम होऊ शकतात अशी धारणा आहे. मुहूर्तशास्त्रात राहू काळास दोषयुक्त काल मानला जातो. त्यामुळे अशा काळात देवीचे आवाहन केले तर पूजेत यथायोग्य फळ मिळणार नाही अशी भीती असते. घटस्थापनेसाठी योग्य काळ, योग्य मुहूर्त हा प्रतिपदेच्या दिवशी नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे ब्रह्ममुहूर्त, अभिजित मुहूर्त किंवा कोणताही शुभ चौघडिया पाहून घटस्थापना करावी. धार्मिक दृष्टिकोनातून देवीचे आवाहन करताना भक्ती, श्रद्धा आणि योग्य ग्रहांचा प्रभाव आवश्यक असतो. राहू काळात या भावनावर भ्रम आणि नकारात्मकता हावी होऊ शकते. त्यामुळे पूजा मनोभावी होण्याची शक्यता कमी होते. नवरात्रीत घटस्थापना हा अत्यंत शुभ व महत्त्वाचा विधी आहे. त्यामुळे तो राहू काळामध्ये न करता शुभ मुहूर्तात करणे अत्यावश्यक आहे. त्यामुळे देवीचा आशीर्वाद मिळतो व नवरात्रीतील उपासना अधिक फलदायी ठरते. राहू काळ टाळणं अतिशय आवश्यक मानलं जातं. राहू काळ हा काळ राहू ग्रहांचा प्रभाव असलेला मानला जातो. या वेळेत केलेली पूजा किंवा स्थापना योग्य फल देत नाही असं मानलं जातं. त्यामुळे घटस्थापना किंवा नवरात्रीची पूजा सुरू करताना योग्य मुहूर्त किंवा शुभ चौघडिया पाहून करणे श्रेयस्कर असतं. आता राहू काळ किती वाजता असेल तर राहू काळ हा दररोज वेगवेगळ्या टाईमचा असतो, म्हणजे वेगवेगळ्या वेळेला असतो आणि ते वारानुसार ठरतं. तर बघूया घटस्थापनेचा शुभ मुहूर्त कधी आहे व तसेच राहू काळही कधी आहे, घटस्थापना कोणत्या वेळी करावी. शारदीय नवरात्र 2025 हे 22 सप्टेंबर 2025 सोमवारपासून सुरू होत आहे. घटस्थापना हा नवरात्रीचा प्रथम दिवस आहे. त्या दिवशी सकाळी मुहूर्त पाहूया. 22 सप्टेंबर 2025 रोजी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी राहू काळ हा सकाळी 7:39 सुरू असून 9:10 आहे. त्यामुळे घटस्थापना आपण 7:39 ते मिनिटांपासून ते 9:10 करू नये. या काळात सुरू केलेले शुभकार्य चांगले न मानलं जातं. तर आता घटस्थापना करण्यासाठी चांगली वेळ बघूया. तुम्ही सकाळी 6 वाजल्यापासून 7:39 जेव्हा की मुख्य शुभ मुहूर्त सुरू झाला आहे आणि राहू काळ अजून सुरू झालेला नाही अथवा अशा वेळी करू शकता किंवा अथवा 11:51 ते 12:39 हा अभिजित मुहूर्त देखील योग्य कालावधी आहे. पण एक लक्षात घ्या की आपल्या स्थानानुसार ह्या टाईममध्ये ह्या वेळेमध्ये थोडा फरक असू शकतो. त्यामुळे तुमची स्थापना पंचांग तपासल्यास, तुमच्या स्थानिक आपल्या स्थानचा पंचांग तपासल्यास तरी चालेल, तेही अगदी उत्तम होईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.